सोलापूर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची सहकारी पतसंस्था क्रमांक दोनची एकसष्टावी सर्वसाधारण वार्षिक सभा संपन्न. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक दोनच्या वतीने एकसष्टावी वार्षिक सभा चेअरमन शिवराज जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी सभासद असलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. दहावी व बारावीमध्ये विशेष गुणवत्ता मिळवून उत्तीर्ण झालेल्या सभासदांच्या पाल्यांचा प्रशस्तीपत्र व बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. शिवाजी कांबळे, श्री स्वामी यांनी आपल्या भाषणातून विद्यमान संचालक मंडळाच्या उत्कृष्ट कामकाजाचे कौतुक केले. प्रदीप सकट यांना राज्य गुणवंत कर्मचारी पुरस्कार मिळाल्याबद्दल व कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीनंतर जे लाभ मिळतात ते लाभ मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे प्रसाद देवळे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संचालक रणजित घोडके, श्रीकृष्ण घंटे, प्रकाश बिराजदार, सुधाकर माने देशमुख, सतीश लोंढे, श्रीकांत धोत्रे, विलास माने, श्रीमती राणी सुतार यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे संचालक गिरीश जाधव यांनी केले, तर आभार संचालक श्रावण मोरे यांनी मानले.